जितना बड़ा संघर्ष होगा, जीत उतनी शानदार होगी. त्याचप्रमाणे या महायुतीच्या आपल्या नऊ शिलेदारांमध्ये दे राज्यातल्या वरिष्ठ विधिमंडळ सभागृहामध्ये, विधान परिषदेमध्ये आपल्या परभणी जिल्ह्याचे युवा नेते सन्माननीय विधान परिषदेचे आमदार आदरणीय राजेश दादा विटेकर प्रचंड या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, सहकार्याने निवडून आल्याबद्दल या ठिकाणी संपन्न होत असलेल्या या समारंभास उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर व उपस्थित या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील आदरणीय दादावर आणि महायुतीवर प्रेम करणारे सर्व या ठिकाणी मायबाप बंधू, उपस्थित पत्रकार बंधूंनो.
आजच्या या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आपल्या सोनपेठ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय दशरथ पाटील, उपस्थित माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड साहेब, उपस्थित पालम नगराध्यक्ष वसंतरावजी शिरस्कर साहेब, गंगाखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माधवरावजी भोसले, उपस्थित रमाकांत दादा जागीरदार, भारतीय जनता किसान आघाडीचे महाराष्ट्राचे सरचिटणीस आदरणीय रंगनाथजी सोळंकी साहेब, आदरणीय विठ्ठलरावजी सूर्यवंशी साहेब, उपस्थित गौतमरावजी तंबेरे, उपस्थित व्यासपीठावरील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस तथा महायुतीचे सर्व प्रमुख नेते, प्रमुख कार्यकर्ते, या सत्कार समारंभाला उपस्थित असलेले प्रबंध जिल्ह्यातून आलेले महायुतीचे सर्व नेते, आमचे सर्व उपस्थित वडीलधारी मंडळी, सर्व तरुण मित्र, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार बंधू आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तथा महायुतीचे प्रमुख कार्यकर्ते बंधू भगिनींनो, आज माझ्यासाठी अत्यंत एक अविस्मरणीय क्षण या ठिकाणी आहे. खरं तर सकाळपासूनच मी ज्यावेळेस परभणी जिल्ह्यामध्ये आगमन केलं आणि ढालेगावपासनं ते आता इथे येईपर्यंत ज्या पद्धतीनं सर्व कार्यकर्त्यांनी, त्या त्या गावातील सर्व तरुण कार्यकर्त्यांनी ज्या उत्साहाने आणि ज्या ऊर्जेने माझा त्या ठिकाणी सन्मान केला ते माझ्यासाठी खरोखरच एक अविस्मरणीय क्षण आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की हा क्षण आपल्या सोनपेठवासियांसाठी सुद्धा फार महत्त्वाचा आहे. आपण दोन हजार एकोणीसला लोकसभेची निवडणूक लढवली आणि ती निवडणूक लढवल्याच्या नंतर काही अल्पशा मतांना आपल्याला त्या ठिकाणी पराभवाला सामोरे जावं लागलं. जरी तशी परिस्थिती असली तरी दु पराभव जरी झाला तरी दुसऱ्या दिवशीपासून आपण त्या ठिकाणी कामाला लागलो होतो आणि दोन हजार चोवीसची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आपण मागच्या वेळेस निवडणूक लढवली होती, म्हणून महायुतीच्या माध्यमातून ही जागा राष्ट्रवादीला सुटेल आणि आपण ती निवडणूक लढतो अशी एक परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी आवर्जून या सर्व गोष्टींचा उल्लेख केलेला आहे, मला सुद्धा या गोष्टीचा उल्लेख आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे, कारण काही गोष्टी हा आपल्याला त्या ठिकाणी सत्यता सांगितल्याशिवाय आम्हाला त्या ठिकाणी स्वस्थ राहणार नाही. आपण तयारी करत असताना महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी एक ठराव केला आणि सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रामध्ये प्रमुख ज्या काही समाज आहेत त्यांना संसदेमध्ये संसद म्हणून एक खासदार म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक जाती धर्माला संधी मिळाली पाहिजे. सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून ही जागा राष्ट्र राष्ट्रीय समाज पक्षाच्या नेते आदरणीय महादेवजी जानकर साहेबांना त्या ठिकाणी देण्याचं केलं. तयारी करत होतो, नेत्यांनी सांगितलं आपल्याला त्या ठिकाणी थांबावं लागेल आणि थांबल्यानंतर आम्ही तुम्हाला असं रस्त्यावर वाऱ्यावर सोडणार नाही, तुमचं निश्चित पुनर्वसन त्या ठिकाणी आगामी काळामध्ये करू अशा पद्धतीचा शब्द त्या ठिकाणी आम्हाला दिला. परंतु आम्हालाही माहीत नव्हतं की एक तारखेला ज्यावेळेस आदरणीय अजितदादा परभणीला आले आणि महादेवरावजी जानकर साहेबांच्या नामनिर्देशन नामनिर्देशन भरण्यासाठी जी सभा आयोजित झाली होती त्या सभेमध्ये अजितदादा जाहीर करतील असं आम्हाला कधी वाटलं नाही. परंतु त्या सभेमध्ये दादांनी जाहीर केलं की आम्ही राजेशला त्या ठिकाणी कामाला लावलं होतं, पण काही कारणास्तव थांबायला सांगितलं, परंतु मी परभणीवासियांना शब्द देतो येणाऱ्या सहा महिन्यामध्ये मी राजेशला विधिमंडळाचा सदस्य त्या ठिकाणी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि सहा महिने मात दादांनी जरी सहा महिने जरी म्हणले असेल, त्या तीन महिन्यामध्ये त्यांनी आपल्या सर्वांसाठी दिलेला शब्द हे खरा करून दाखवलेला आहे. म्हणून मी वारंवार बऱ्याच माध्यमांना सांगताना सांगितलं की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले अशा पद्धतीचं नेतृत्व त्या ठिकाणी आम्ही स्वीकारलेलं आहे आणि त्या नेत्याचा शब्द आज आपलं सर्व महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिलेला आहे.
हे करत असताना मला आवर्जून या निवडणुकीमध्ये सर्व महायुतीचे आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय दादा असतील, प्रफुल्लभाई असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब असतील व विधानसभेचे सर्व आमदार महोदय असतील, मला आवर्जून या सर्वांचा मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करावं वाटतं की अत्यंत माझ्यासारख्या एक तरुण कार्यकर्त्याला त्यांच्यासोबत काम करण्याची त्यांनी ती संधी दिलेली आहे. त्याबद्दल आपण सर्व सोनपेठवासियांपैसे सोनपेठवासियांतर्फे व परभणी जिल्ह्याच्या सर्व जनतेतर्फे त्यांचे आभार त्या ठिकाणी मानले पाहिजे. हे करत असताना एक अनेक नवीन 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 जिम्मेदारी पक्षाच्या माध्यमातून आपल्यावर त्या ठिकाणी येत आहेत. कालच आदरणीय दादांनी माझी त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या प्र प्रदेश प्रवक्तेपदी त्या ठिकाणी निवड केलेली आहे. एक अनेक नवीन नवीन जिम्मेदारी आपल्यावर त्या ठिकाणी पडत आहेत. म्हणून हे करत असताना आपल्यावर सुद्धा ही जिम्मेदारी असताना आपल्याला आपल्या भागाचा, आपल्या परभणी जिल्ह्याचा विकासासाठी काय करता येईल, अनेक समस्या आहेत, अनेक प्रश्न आहेत, याची तुम्हा आम्हा सर्वांना जाण आहे. आम्ही सरपंचापासून जिल्हा परिषद अध्यक्षापर्यंत कार्यकाळ आमचा झालेला आहे. म्हणून ग्रामीण भागातल्या काय अडचणी आहेत, ग्रामीण भागामध्ये कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, शहरामध्ये कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, तरुणांसाठी तरुणांसाठी काय काम केलं पाहिजे, आमच्या शेतकऱ्यांसाठी काय काम केलं पाहिजे, शिक्षकां शिक्षणासाठी काय केलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टीची आम्हाला त्या ठिकाणी कल्पना.